Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
अहमदनगर विधानसभा मतदारसंघातील 12 विधानसभा मतदारसंघातील पहिल्या फेरीचे निकाल आवाज जनतेच्या हाती लागले असून यामध्ये अहमदनगर शहर मतदारसंघातून संग्राम जगताप हे 2572 मतांनी आघाडीवर आहेत, तर शिर्डी विधानसभा मतदारसंघातून महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील 2300 मतांनी आघाडीवर आहे. दरम्यान नेवासा मतदारसंघात शंकरराव गडाख हे आघाडीवर आहेत, तर आपण बघितलं तर शेवगाव पाथर्डी मतदारसंघातून चंद्रशेखर घुले जे अपक्ष उमेदवार आहेत त्यांनी आघाडी घेतली आहे. त्याचप्रमाणे श्रीगोंदा मतदारसंघातून भाजपाचे विक्रम पाचपुते यांनी आघाडी घेतलेली आहे. आणि सध्या आपण अहिल्यानगर मतदारसंघात पाहिलं तर अजित पवार गटाचे संग्राम जगताप हे पुढे आहेत. तर त्याचप्रमाणे श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातून धक्कादायक माहिती पुढे येत असून शिवसेनेचे भाऊसाहेब कांबळे यांनी 1700 मतांनी आघाडी घेतली आहे. आवाज जनतेचा वृत्तवाहिनीवर असेच आपण निकाल काही क्षणात बघणार आहोत.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.